सुयोग्य पद्धतीनं आपण मंत्री महोदयांच्या दोन्ही बाजूला राहून आपले जे मुख्य आहेत त्यांना मंत्री महोदयांच्या जवळ उभं करून सगळ्यांनी गोलाकार उभं राहून चांगल्या पद्धतीनं पुरस्कार स्वीकारावा.
आपण अर्ध गोल करा, अर्ध गोल करावा कृपया. तुळजाभवानी धाराशिवची झाल्यानंतर आता आपण राज्याच्या राजधानीच्या म्हणजे मुंबईतल्या शाळांचे पुरस्कार देणार आहोत. त्यातही सुरुवातीला शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा. यामध्ये पहिला क्रमांक मिळालाय मुंबई पब्लिक स्कूल पोईसर हिंदी शाळा क्रमांक तीन बोरिवली पश्चिम या शाळेला. पोईसर बोरिवली इथली शाळा आहे, त्यांना प्रथम क्रमांक मिळालाय राज्याच्या राजधानीच्या शाळेतल्या पुरस्कार या गटामध्ये. द्वितीय क्रमांक आहे Shivdi cross road Mumbai public school Shivdi पश्चिम या शाळेला आणि तृतीय क्रमांक आहे केंद्रीय विद्यालय I N S हमला मालाड पश्चिम या शाळेला. पहिली शाळा Mumbai public school Poisar.
Mumbai public school Hindi शाळा क्रमांक तीन.
Poisar आपण कृपया पुढे व्हावं. आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. मुंबईतल्या आता शाळा येत आहेत.
शिक्षण अधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक या शाळेबरोबर उपस्थित आहेत.
सैनिकी शाळा मला वाटतं आता आपण पुढे जावं. सैनिकी शाळा आपण कृपया पुढे जा. पोईसर बोरिवलीची आता शाळा येते, त्यानंतर शिवडी पश्चिमेची शाळा.
हिंदी शाळेच्या फोटो सेशन नंतर Shivdi cross road Shivdi cross road शाळा तयार आहे. Shivdi cross road Mumbai public school Shivdi पश्चिम यांना द्वितीय पुरस्कार आहे. पोईसर हिंदी शाळा मंचावरून आता खाली उतरेल. पोईसर हिंदी शाळा मंचावरून खाली जाईल आणि Shivdi cross road Mumbai public school आता घेत आहे.
Shivdi cross road मुंबईची शाळा आहे आणि त्यानंतर केंद्रीय विद्यालय आय.